सुप्रभात मित्रांनो, चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत. मस्त थंडी पडलेली आहे आणि या सकाळच्या थंडीमध्ये कोणी मस्त स्वेटर घालतंय, कोणी अंगावर शाल लपेटतंय, पण मॉर्निंग वॉकची जी सवय आहे, एक चांगली सवय आहे. सकाळच्या हवेतला ऑक्सिजन जास्तीत जास्त भरभरून घ्यायचा आणि दिवसभरासाठी मस्त उत्साह मिळवायचा. ज्यांचं रुटीन अगदी रोज नित्यनेमाने सकाळी फिरायला जाण्याचं आहे, अशा सर्वांपुढे मी नतमस्तक आहे. म्हणजे मी अशीही माणसं पाहिली आहेत की ऋतू कोणताही असो, त्यांनी सकाळी 5:30 ते 6:30 या दरम्यान फिरायला गेले म्हणजे गेलेच आहेत, अशी लोकं माझ्या पाहण्यात आहेत. आणि हो, अक्षरशः ते वयाच्या 75 गाठल्यावर सुद्धा संपूर्णपणे निरोगी आयुष्य जगत आहेत. एकही गोळी त्यांना कसल्याही प्रकारची आज तागायत चालू नाही आहे. आता या सगळ्या गोष्टींचा अर्थ मी एवढाच लावतो की एक चांगली सवय त्यांनी तारुण्यापासून स्वतःच्या शरीराला लावून घेतली आहे. सकाळच्या मस्त हवेमध्ये ते भरभरून ऑक्सिजन घेतात आणि तितक्याच उत्साहाने दिवसभरची सगळी कामं करतात. म्हणजे वय हा नुसता त्यांच्यासाठी पेपरवर वाढत जाणारा आकडा आहे. बाकी त्यांचा टवटवीतपणा, त्यांचा स्मार्टनेस, त्यांचं चैतन्य, मी गेली अनेक वर्ष, 20-25 वर्ष अशा काही लोकांना बघतोय की त्यांच्या चैतन्यात थोडीसुद्धा कमतरता नाही आहे. म्हणजेच या गोष्टीचा फायदा माणसाला नक्कीच होतो. आज या सकाळी फिरण्याच्या गप्पा मी तुमच्याशी का मारतोय हा प्रश्न तुम्हाला पडेल. तर मला कौतुक करायचं आहे माझ्या अशा एका मित्राचं की जो सकाळी फिरायला नित्यनेमाने जातो. पण आता फिरायला जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला अनेक तऱ्हेची मंडळी क्रॉस होतात रस्त्यामध्ये म्हणा किंवा ज्या बागेमध्ये आपण जातो, ज्या मैदानात आपण जातो, कुठल्याही मोकळ्या रस्त्यावर आपण जे सकाळी फिरायला जातो, ठराविक चेहरे आपल्याला नक्की दिसतात. मग त्यामध्ये अनेक प्रकार. काही जणांना आपल्या मोबाईलवर लागलेल्या गाण्यांचा आपल्या आजूबाजूने 5-10 फुटावरनं फिरायला येणाऱ्या लोकांच्या कानाला विनाकारण त्रास होतो याचंही काही सुखदुःख नसतं. ते आपल्याच धुंदीत मोबाईलवरती ब्लूटूथची सोय असतानासुद्धा तुमची तुम्ही गाणी ऐकत जाऊ शकता अशी टेक्नॉलॉजी असतानासुद्धा तिचा वापर न करता ते मोठमोठ्याने गाणी लावून जातात. असतात, दिसतात सकाळी असे अनेक वल्ली दिसतात.
काही लोकांना टाळ्या वाजवत फिरायचं अशी एक सवय असते. ठीक आहे, ॲक्युप्रेशरचे पॉईंट आपल्या हातामध्ये आहेत, टाळ्या वाजवणं, त्यामुळं प्रत्येक पॉईंट हा क्रिएटिव्ह होतो, त्याला चालना मिळते आणि त्याचा परिणाम तुमच्या रक्ताभिसरणावर होऊन एक चांगलं आरोग्य मिळू शकतं वगैरे वगैरे, सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. पण सकाळच्या वेळेस मॉर्निंग वॉकला येणाऱ्या त्या 100-150 लोकांमध्ये अशी टाळ्या वाजवत फिरणारी एक दोनच माणसं तुम्हाला दिसतील. पण कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष न देता त्यांचं त्यांचं रुटीन वर्षानुवर्ष चालू असतं. त्यामुळं त्यात पण काही आपण वावगं वाटून घ्यायचं कारण नाही आहे. व्यक्ती स्वातंत्र्य आहे आपल्याकडे. तर अशाच व्यक्ती स्वातंत्र्याचा उपभोग करणारा माझा एक मित्र मॉर्निंग वॉकला जातो आणि त्याची एक सवय, he is the best photographer, त्याला फोटोग्राफीची आवड आहे. त्यामुळं त्यांनी त्याच्या मुलांनी खास त्याला एक चांगला हाय रिझोल्युशनचा चांगला कॅमेरा असलेला मोबाईल, ज्याच्यामध्ये चांगल्या सगळ्या आधुनिक फॅसिलिटीज आहेत, असा मोबाईल त्याला घेऊन दिला. आणि मग अस्मादिक आजकाल रोज फिरायला जाताना सकाळी तो मोबाईल घेतल्याशिवाय जात नाहीत. मग कधीकधी त्यांच्याकडं JBLचा छोटासा टेप रेकॉर्डर टाईप काहीतरी एक युनिट आहे. गाणी ऐकायची पण सवय, स्वतः व्हिसलिंग सिंगर आहेत, शिट्टीवरती ते स्वतः गाणी वाजवतात. असे सगळे त्यांची आवड निवड जोपासत ते मॉर्निंग वॉकला जातात. मग एखादी गार्डन, एखादा मोकळा रस्ता किंवा एखाद्या पाणवठ्याच्या कडेने फिरणं. पण हे नुसतं फिरणं नसतं, ऑक्सिजन घेणं हा तर उद्देश असतोच, तथापि नजरेला जिथं जिथं म्हणून जे काही सौंदर्य दिसेल ते आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये टिपायचं. आणि नुसतं टिपायचं नाही, मग ते चार आमच्यासारख्या मित्रांना ज्यांना आवड आहे त्यांच्याशी शेअर करायचं. मग हा त्यांचा गुण मला खूप आवडतो. म्हणजे तुमची स्वतःची कला जोपासत तुम्ही या मॉर्निंग वॉकचा जेव्हा आस्वाद घेता, तास, 2 तास, 3 तास, मग तुमची कला तुम्हाला कुठे किती वेळ रमवेल याचा काही नेम नाही. मध्यंतरी त्यांनी मला एक चित्र पाठवलं होतं की असाच एका फांदीच्या खाली आलेल्या पानावरून पाऊस नुकताच पडून गेलेला आणि त्या पावसाचा एक थेंब त्या पानावरून खाली पडताना त्याची जी एक शेवटची चमक असते त्याचा फोटो त्यांनी क्लिक केला होता. मला अतिशय भावला. तो त्याने माझ्याशी शेअर करताच माझ्यातला कवी जागा झाला आणि त्याच्यावरनं माझ्या हातून एक कविता झाली. असेच त्याचे 2-3 शेअरिंग मला खूप आवडले. काल परवा त्यांनी आपल्या एका पाणवठ्याच्या जवळच एक वठलेलं झाड होतं, त्याच्या अशा 2-3 वटलेल्या फांद्या पाणवठ्याकडं गेलेल्या होत्या, मजबूत होत्या फांद्या. त्यातील एका फांदीवर एक छानपैकी बगळा येऊन बसला. पूर्ण पांढरा असा नव्हता तो, थोडासा काळपट असा बगळा होता. आणि त्यांनी त्या फांदीवर येऊन, पक्ष्यांची एक पद्धत असते, पंख फडफडवत ते त्यांचा आळस झटकतात किंवा पंखावर काही असलेले किडे ते झटकून टाकतात. तशी ती सकाळची वेळ, त्या पक्ष्याची सुद्धा मस्त फ्रेश होण्याची वेळ आणि मस्त अन्नाच्या शोधात निघण्याची वेळ. तो पक्षी त्या वटलेल्या फांदीवर येऊन बसला आणि त्याने पंख पसरले आणि तितक्यात त्या शांत पाण्याच्या डोहामध्ये त्याचं अतिशय सुंदर प्रतिबिंब त्या झाडाच्या फांदीसहित उमटलं आणि ह्या माझ्या मित्राने ती मोमेंट कॅच केली, क्लिक मारला आणि तो फोटो आमच्याशी शेअर केला. आज त्यांनी एक इतकी मस्त फोटोग्राफी शेअर केली आहे. व्हिडिओ आहे तो, छोटासा व्हिडिओ त्यांनी बनवला आहे. मॉर्निंग वॉक करत असताना त्याच्या डाव्या हाताला झाडी झुडपांमध्ये त्याला एक छानसं फुलपाखरू दिसलं. आता कलासक्त माणूस फुलपाखरू दिसल्यानंतर थोडासा थबकणार नाही असं कधी होईल का? त्यातून हा फोटोग्राफर, त्यांनी लगेच मोबाईल बाहेर काढला. त्याच्या JBLवर एक गाणं पण सुरू होतं. त्याला वाटलं त्या गाण्याने ते फुलपाखरू डिस्टर्ब होईल, उडून जाईल, पण नाही, त्याला चांगल्या मोमेंट मिळाल्या. त्या पानावरती ते फुलपाखरू थोडा वेळ पंख हलवत बसलं, नंतर स्थिर झालं. त्याच्या मोबाईलवर गाणं चालू होतं, कभी कभी मेरे दिल में ये ख्याल आता है. आणि या गाण्याचे बोल ऐकत जणू काही त्या फुलपाखराला सुद्धा ते गाणं कोणीतरी त्याच्यासाठी म्हणतंय की जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए, हे त्याला सुद्धा समजत असावं असं काहीसं त्यांनी वर्णन करून तो व्हिडिओ माझ्याशी शेअर केला. मग ह्या कलासक्त माणसाचं कौतुक करण्यासाठी मी आज हा खास व्हिडिओ बनवला आहे. आता जाता जाता मी तुम्हाला त्यांचं नाव पण सांगतो, Shashikant Shete from Kolhapur. He is the best photographer आणि he is best whistling singer. त्यांची शिट्टीमध्ये गाणी ते छानपैकी गातात. अगदी आता कॅराओकेच्या म्युझिकबरोबर सुद्धा ते छानपैकी विसलिंग सिंगर म्हणून नाव कमवू लागलेत. Proper from Kolhapur. Shashikant Shetteji, तुमचा हा छंद असाच तुम्ही जोपासावा आणि आमच्यासारख्या मित्रांना असाच आनंद वाटत राहावा याच सदिच्छा आणि याच तुम्हाला शुभेच्छा. चला मित्रांनो, मॉर्निंग वॉकला तुम्ही जर रेग्युलर जात असाल, नक्कीच घरच्यांच्या संपर्कात राहण्यासाठी खिशात स्मार्टफोन असेलच. तुम्हाला जर काही अशी काही क्षणचित्र तुम्हाला दिसली तर नक्की टिपायला सुरू करा, कारण हा छंद ना खूप छान जगायचं कसं हे शिकवून जातो आणि मग हा आनंद तुमच्या मित्रमैत्रिणींशी तुम्ही छानपैकी शेअरसुद्धा करू शकता. सकाळी अशी काही दुर्मिळ गोष्टी तुम्हाला दिसू शकतात, फक्त आपण उघड्या डोळ्यांनी फिरणं थोडं शिकावं लागतं आणि मग मोबाईलचा वापर कसा करायचा याचंसुद्धा ज्ञान थोडंसं अवगत हळूहळू होतंच.
सर्वांना या सकाळच्या प्रहरी फिरायला जाणाऱ्या सगळ्या लोकांना तुमचा मोटो साध्य व्हावा, आरोग्यसंपन्न आयुष्य तुमचं सतत राहावं, कोणत्याही प्रकारच्या टॅबलेट्स, दवाखाने, डॉक्टर्स या कुठल्याही फेऱ्यात तुम्ही अडकू नये, याच शुभेच्छांसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर सकाळी नव्या व्हिडिओसह.